लोणार इथं काँग्रेसची पत्रकार परिषद. मेहकर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात यावे. मेहकर विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून लोणार तालुक्याला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. काँग्रेस पक्षाने आतापर्यंत मातंग समाजाला उमेदवारी दिली नाही. मेहकर मतदाराची जागा काँग्रेसला सोडण्यात यावी व साहेबराव पाटोळे यांना उमेदवारी देण्यात यावी, मागणी लोणार तालुका व काँग्रेस शहरनं केली आहे. अजातशत्रू असलेले साहेबराव पाटोळे यांनी नेहमीच विकासाला महत्त्व दिलं. या भूमिकेतून त्यांनी लोणार नगरपालिकेच्या विकासात भर घातली. अनेक वर्षापासून लोणार नगरपालिकामध्ये त्यांच्या कुटुंबातील नगरसेवक, दोन वेळा नगराध्यक्ष, एक वेळ विरोधी पक्षनेते, एक वेळा महिला व बालकल्याण समिती सभापती पद त्यांच्या परिवारातील सदस्यांनी भूषवलेले आहे. आघाडीकडून ही जागा काँग्रेस पक्षाने साहेबराव पाटोळे यांना उमेदवारी दिल्यास निश्चितच विजयी होतील. साहेबराव पाटोळे यांच्या मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व सोशल फोरमच्या माध्यमातून संकल्प मेळावा परिवर्तन मेळाव्याचे ऊर्जामंत्री नितीनजी राऊत व महासचिव मुकुलजी वासनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करून काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याचं काम केले. साहेबराव पाटोळे हे मातंग समाजातील आहेत. हा समाज अनुसूचित जातीमधून दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे मेहकर मतदारसंघात ह्या समाजाचे मतदार निर्णायक आहेत. या बाबींचा विचार करून साहेबराव पाटोळे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी लोणार तालुका व शहर काँग्रेसच्या वतीनं केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.